नमस्कार भावानू, स्वागत आहे तुमचं Sachin Raects या नव्या youtube चॅनेलवर. आज आमचा पहिलाच व्हिडिओ आहे आणि निमित्त पण खास आहे बरं का. आज आमच्या नव्या घराचा चौकट पूजनाचा कार्यक्रम आहे. घराचं स्वप्न ज्याची पायरी उंबरठ्यावरून सुरू होते तिथूनच आपल्या व्हिडिओची देखील सुरुवात होते. सकाळपासून गल्लीतील सगळ्या बायका एकत्र आणि एकत्र झालेत. सडा, मांडव, गारवा, हसणं, थोडं डोळ्यातलं पाणी देखील आपल्याला पाहायला मिळते. आमच्या बहिणी आपल्या हाताने गारवा घेऊन आलेले आहेत. वडिलांना नारळ, कपडे, टोपी देऊन सन्मानित करतायत. कारण गवडी पण आमचाच आहे आणि मालक पण आमचंच. हो, माझे वडीलचे घर बांधणार आहेत. दुसऱ्यावर अवलंबून राहायचं नाही म्हणून 15 दिवसात कौलं बसतील आणि एका महिन्यात घर पण तयार होणार आहे. वडिलांचं काम म्हणजे काय माहिती आहे, फास्ट आणि परफेक्ट असते. त्या घरात प्रत्येक वीट, प्रत्येक खिळा हा पाहुणे तिथे बसवतात. बायका एकमेकींना हळद कुंकू लावताना तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळते. आणि या दोघी मैत्रिणी बघा, बालपणीच्या मैत्रिणी फोटोसाठी कशी करते बघा, आहे का पोल द्यायला लावत्या. सणासारखा सोहळा ह्या घराच्या स्वप्नांचा. लवकरच वास्तुशांतीचा पण एक व्हिडिओ आणि प्रगतीचा व्हिडिओ पुन्हा एक घेऊन येणार आहे. तोपर्यंत पाहत राहा, जोडत राहा आणि आमच्या या नव्या प्रवासाला साथ देखील द्या. Sachin Raects, घरापासून मनापर्यंत. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या नवीन या youtube चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका बरं का. आणि हो, हे मुद्द्याचं राहिलं बघा, घर ह्या चुलतीचं बांधायचं चाललंय बघा. ही रागात एक बघते बघा माझ्याकडे, हिचंच आहे घर बांधायचं बरं का.
काय
नारळ.